नमस्कार, MH04 मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. मनसे नेते, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष avinashjadhv MH04 मीडियाच्या माध्यमातून ठाणेकरांशी संवाद साधणार आहेत. काय नेमकं प्रकरण आहे आणि कशा संदर्भात ते ठाणेकरांशी संवाद साधणार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल, काय नेमकं प्रकरण आहे?
झालंय असं की कालपासून सगळ्याच बोर्डाच्या एक्झाम सुरू झालेल्या आहेत. काल CBSEचा मराठीचा पेपर होता आणि सकाळी शाळेत जाताना मुलं 10चा पेपर होता, 9ला घरून निघाली. त्याला इथून लोकपुरम शाळेला जायचं होतं. लोकपुरम शाळेत जायला रिक्षावाले त्याला घ्यायलाच तयार नाही. तो मुलगा, त्याची आई सांगते की आमची एक्झाम आहे, आम्हाला लेट होतंय आणि आम्हाला लोकपुरमला जायचंय. सो माझी ठाण्यातल्या सर्व रिक्षावाल्यांना विनंती आहे की फक्त फेसबुकला, व्हॉट्सअपला सर्व 10वीच्या 12वीच्या मुलांना शुभेच्छा असं म्हणून होणार नाही, तर आपली जी मुलं आहेत जी वर्षभर या सगळ्याची तयारी करतात आणि एक्झामला जाताना त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रेशर येऊ नये याच्यासाठी ठाण्यातल्या सर्व रिक्षावाल्यांना विनंती आहे की फार कमी मुलं असतात. जर एखाद्या मुलांनी बोर्डाच्या एक्झामला जाणारा मुलगा असेल आणि त्यांनी जर सांगितलं आम्हाला थोडंसं लांब लोकपुरमला जायचंय आणि तो जर पाचपखाडीत राहत असेल आणि त्याला लोकपुरमला जायचं असेल तर तुम्ही त्याला त्या दिवशी सोडा, त्याचे जे काही पैसे असतील ते तुम्ही त्यांच्या आई वडिलांकडनं घ्या, पण सोडा. रिक्षा मिळत नाही म्हणून तो मुलगा प्रेशरमध्ये आला आणि मला असं वाटतं की जर अजून थोडंसं लेट झाला असता तर त्याला तो पेपरला मुकावा लागला असता. तो पाण्यातील सर्व ठाण्यातील आमच्या सर्व रिक्षावाल्यांना माणुसकी या नात्याने माझी विनंती आहे की एक्झामला जाताना त्या मुलांना जर एखादा शाळकरी मुलगा बोर्डाच्या एक्झामला जात असेल तर त्यांनी रिक्षा थांबवल्यावर त्याला त्याच्या एक्झाम रूमपर्यंत पोहोचवावी, ही सर्व ठाण्यातल्या रिक्षा चालकांना कळकळीची विनंती.
दादा, यामध्ये 10वी असेल, 12वी असेल, लेट जाण्यामुळे बऱ्याचदा परीक्षेला बसू देत वर्ष फुकट जाण्याची शक्यता असते. तर पालकांना देखील काय आव्हान कराल की घरातनं लवकर निघण्यासाठी?
माझी पालकांना विनंती, आता अनेक पालकांकडे बिचाऱ्यांकडे गाड्या नाही आहेत आणि शाळा त्यांची सुरुवातीच्या काळामध्ये शाळेची बस यायची त्यांना सोडायला, बरोबर आहे, परंतु आता शाळेची बस न आल्यामुळे पॅरेंट्सना स्वतः सोडावं जावं लागतंय. पॅरेंट लवकर निघतातच आहेत, परंतु आधी मुलं शाळेत घरी एक तास आधी अभ्यास करतात आणि वेळेत निघून मग शाळेत जातात. सो पॅरेंट्सनी पण सतर्क राहिलंच पाहिजे. त्याच्यासोबत माणुसकी म्हणून रिक्षावाले असतील किंवा एखादा बाईकवाला असेल त्यांनी या मुलांना एक्झाम हॉलपर्यंत सोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
काही रिक्षा चालक दादा जे आहेत ते सहकार्य करतात, मात्र मोजक्या रिक्षा चालकांमुळे इतर रिक्षा चालकांचं देखील नाव खराब होतं. तर यामध्ये आपली पुढची भूमिका काय असणार आणि त्याला एक जोडून असा प्रश्न होता की आपली वाहतूक सेना देखील ऍक्टिव्ह असते, तर काय यात उपाययोजना करणार?
मी आमच्या वाहतूक सेनेला सांगीनच आणि ते याला सगळ्यांना मदत करतीलच. एखादा विद्यार्थी पटकन रस्त्यात सापडला किंवा आम्ही आमची हेल्पलाईन जाहीर करू. एखाद्या विद्यार्थ्याला जर रिक्षा मिळाली नाही तर त्यांनी आमच्या त्या नंबरवर कॉल करावा, ताबडतोब आमची रिक्षा तिथे पोहोचेलच, बरोबर आहे. परंतु अनेक रिक्षावाले मदत करतात. एखाद्या रिक्षावाल्याने जर मदत केली नाही तर माझी पॅरेंट्स लोकांना विनंती आहे, तुम्ही काही करू नका, तुम्ही त्या रिक्षावाल्याचा एक फोटो काढा रिक्षाच्या नंबरचा आणि तो मला माझ्या फेसबुकवर टाका. त्या रिक्षावाल्याचं काय करायचं ते आम्ही बघू.